सगळ्यांचं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर थंबनेलवरनं तुमच्या लक्षात आलंच असणार आहे की हा काही ट्रॅव्हल व्हिडिओ नाही आहे, हा एक open micचा व्हिडिओ असणार आहे. म्हणजे आमच्या कॉलेजमध्ये इव्हेंट होता आणि त्यामध्ये open mic competition पण ठेवलेली आणि मी पहिल्यांदा पहिल्यांदा open mic कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतलेलो आणि त्यामध्ये पण माझा दुसरा नंबर आला. त्यामुळे मी हा व्हिडिओ पोस्ट करायला लागलोय. आणि तीन आठवडे झालं चॅनलवर कुठला व्हिडिओ पण पोस्ट केलो नव्हतो, मग म्हणलं हा व्हिडिओ पोस्ट करूया, तेवढाच कन्सिस्टन्सी पण राहील. तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला शंभर टक्के आवडणार. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हळूच जरा सबस्क्राईब पण करा. ते एक हजार सबस्क्रायबर व्हायला बहुतेक वीसच सबस्क्रायबर राहिल्यात, तर तेवढं करून टाका. व्हिडिओ बघता बघता होऊन जाईल. चला आता आपण open micला सुरुवात करूया.
आदरणीय शिक्षक, शिक्षिका आणि इथे जमलेल्या माझ्या भावांनो आणि माझ्या मैत्रिणींनो, सगळ्यांना माझा नमस्कार. तर आता आमचं लास्ट सेमिस्टर राहिलंय, मग मी जरा काहीतर फेमस होईन या आशेवर इथं आलोय. आणि माझा पहिलाच open mic performance आहे, त्यामुळे जर काही चुकलं तर समजून घ्या. तर आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात मित्र असतात आणि ती मित्र एवढी भारी असतात की जर आपण त्यांचं किस्सा सांगायला सुरुवात केली तर त्यावर एक पिक्चर निघत. आणि प्रत्येक मित्राचा असा वेगवेगळा प्रकार असतोय. कोण तर हुशार असतोय, कोण तर ढ असतोय, कोण तर मोठं बोलणार असतोय. तर असाच एक माझा पण मित्र आहे जो kavi mitra आहे, कविता करतोय. तर झालं काय, आमच्या गावात म्हणजे इचलकरंजीत मी आणि माझा मित्र गाडीवरनं फिरालतो. असं अचानक अचानकच पावसाला सुरुवात झाली आणि आम्हाला माहीत होतं आता घरी जर आम्ही भिजून गेलो तर आम्ही फुकटच्या शिव्या खाणार. त्यामुळं आम्ही बाजूलाच एक पत्र्याचं शेड होतं तिथं जाऊन उभारलो. आणि त्या दिवशी आमचं लक एवढं भारी होतं की आमच्या बाजूलाच एक सुंदर मुलगी येऊन उभारली. तर आता कवी लोकांचं कसं असते सांगतो, त्यांना एक सिच्युएशन पाहिजे असते कविता करायला, आणि आयती सिच्युएशन माझ्या मित्राला मिळालेली आणि तो चान्स काय तो सोडणार नाही. त्यानं ऑन the spot एक कविता केली आणि मोठ्यानं म्हणायला सुरुवात केली. पोरांना तुम्ही लिहून घ्या, तुम्हाला फायदा होणार आहे. ऐका ऐका. अचानक पाऊस आल्यावर काही थेंब तिच्या ओठांवरती थांबले. अचानक पाऊस आल्यावर काही थेंब तिच्या ओठांवरती थांबले. मी क्षणभर बघतच बसलो आणि आयुष्यात पहिल्यांदाच मला थेंब व्हावेसे वाटले.
तुम्हाला सांगतो, एका कवितेवर त्यांची गट्टी जमली ऑन the spot. आणि ती मुलगी गालातल्या गालात हसली आणि सगळ्यांनाच माहित आहे हसी तो रसी. त्या दिवशी मी एक गोष्ट शिकलो हा, तुमच्याकडे कुठलं पण टॅलेंट असू दे, जोपर्यंत तुम्ही जगासमोर आणत नाही तोपर्यंत जग तुम्हाला भाव देत नाही. हे एवढं मोटिवेशन होतं बारकच. तर त्यानंतर त्यांची गट्टी जमली आणि सगळ्यांना माहित आहे पोरीचं नाद लय बाद. माझा मित्र मला विसरला, पूर्ण विसरला. रोज रोज मला फोन करणारा मित्र मला पूर्णपणे विसरला. आणि अचानक पाच ते सहा महिन्यानंतर त्याचा मला फोन आला, सुया भावा एक विषय झालाय, ऑफिसवर या. आता मी मी ऑफिसवर गेलो आणि तिथं गेल्यानंतर मला समजलं की त्यांचं झालंय break up. आता एक जबाबदार मित्राचं कर्तव्य असतंय की मित्राला सांत्वन द्यायचं. मग मी गेलो, त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्याला म्हणलं, म्हणजे आता ती सिंगल झाली काय परत? काय नाही, असं नाही, चांगला मित्र आहे. मी जाऊन त्याला विचारलं, अरे break upचं काहीतरी कारण असतंय, ते कारण सांग. मग तो म्हणला की अरे एक कारण नाही, एवढी कारणं होती की मी त्यावर पण एक कविता केली आणि तिला ऐकवली. आता ती कविता तुम्ही ऐका म्हणजे तुम्हाला पूर्ण विषय कळेल. रोज रोज सेंट मारून गुलाब तुला द्यायला तीन रुपये भार पडतो रोज माझ्या खिशाला. तीन रुपयाला तीन रुपयाला सेंटचं पॅकेट मिळते दुकानात. रोज रोज सेंट मारून गुलाब तुला द्यायला तीन रुपये भार पडतो रोज माझ्या खिशाला. तीन रुपये तुझ्यासाठी काहीच नसतील ग म्हणायला, तुझा काय बाप येणार आहे महिना नव्वद रुपये द्यायला. चार चार प्रेमाच्या गोष्टी करण्यासाठी दूर दूर जायला, चार चार प्रेमाच्या गोष्टी करण्यासाठी दूर दूर जायला, रोज रोज नाही परवडणार ग आपल्याला रिक्षा करायला. रिक्षात बसून तू आता विसरलीस ग चालायला, रिक्षात बसून आता तू विसरलीस ग चालायला, रिक्षाच्या सवयीने कॅरेज लागले मला टोचायला. रोज रोज कॅफेमध्ये पिझ्झा बर्गर खायला, रोज रोज कॅफेमध्ये पिझ्झा बर्गर खायला, पर्स तुझी रिकामीच असते खायचं बिल द्यायला. रो रोज रोज मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये जेवायला, रोज रोज मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये जेवायला, घरातून येताना काय होते तुला भाकरी बांधून आणायला. कंटाळलो तुला मी आठवड्याला आईस्क्रीम द्यायला, कंटाळलो तुला मी आठवड्याला आईस्क्रीम द्यायला. अगं सांग प्रिये, अगं सांग प्रिये, आता कधी बोलवतेस तुझ्या लग्नात मला जेवायला, तुझ्या लग्नात मला जेवायला. धन्यवाद.
सिया, तू तुझ्या चॅनलसाठी काय बोलणार आहेस?
Subscribe to my channel.
नहीं.